नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महिन्यानंतर इतका होणार दहा ग्रॅम सोन्याचा भाव याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारांना शेअर करायला विसरू नका. सोन्याच्या किमती सध्या स्थिरतेसारख्या ट्रेंडमध्ये आहेत. एका श्रेणीत सोने कमी होत आहे. सोन्याचा बिंदू प्रति तोला ब्याण्णव ते चौऱ्याण्णव हजार रुपये दरम्यान अडकलेला आहे. त्याचवेळी सोन्याची किंमत काय असेल याबद्दल लोक अस्वीकार्य आहेत. त्याचवेळी तज्ज्ञांनी तीन महिन्यात सोन्याच्या किमती किती असतील हे सांगितले आहे. या वर्षी सोन्याच्या किमती बऱ्याच चढउतार पाहत आहेत. जेथे सोन्याने पहिल्या गुंतवणूकदारांना जोरदार आनंद दिला, आता सोन्याची अनेक गुंतवणूकदारांसाठी एक समस्या बनली आहे, विशेषतः सोन्याच्या गुंतवणुकीसाठी ज्यांनी सोन्याच्या उच्च दराने पैसे गुंतवले. सोन्याच्या किमती काय आहेत? या आठवड्यात सोन्याच्या किमती लक्षणीय घटल्या आहेत. सतरा मे सोळा मे रोजी रात्री दहा वाजून बावीस मिनिटांनी दहा ग्राम प्रति दहा ग्राम ब्याण्णव हजार चारशे दहा रुपयावर एम सी एक्स वर गोल्ड चालू आहे. या चोवीस कॅरेट सोन्याच्या किमती आहे. शुक्रवारीही सोन्याची घट होत असल्याचे दिसते. हे वर्ष सोन्याचे ट्रेड आहे. वर्षाच्या सुरुवातीपासून सोन्याचे प्रति तोला सुमारे शहात्तर हजार रुपये होते. यानंतर सोन्याने गुंतवणूकदारांना अपेक्षित नसलेली भरभराट पकडली. सोन्याचे भाव हे रोज नवीन रेकॉर्ड बनवत आहे. सर्व रेकॉर्ड तोडून यावर्षी बावीस एप्रिल या तारखेला एक लाखच्या पुढे गेले. जरी एम सी एक्स वर सोन्याने एका लाखाच्या असलेल्या दहा ग्राम प्रति दहा ग्राम नव्याण्णव हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पर्यंत पोहोचले. सोन्याची मोजणी पुन्हा सुरू झाली. बावीस एप्रिल नंतर सोन्याचे दर परत आले. किंमत तीस टक्क्यांनी वाढली. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोन्याचे तीन हजार पाचशे डॉलर ओस जवळ आले. सोन्याचे पडण्याचे कारण देखील प्रकाशात आले. सोन्याच्या किमती वाढण्याची कारणे. सोन्याची किंमत वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे अमेरिकन राजकारणात बदल. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेतील निवडणूक जिंकली आणि ट्रम्प यांनी पुन्हा एम ई I America गेटच्या ग्रेटच्या खाली दराचा मुद्दा उपस्थित केला. ट्रम्प यांनी प्राप्त करणाऱ्या कराचे सूत्र काढले आणि देशावर कर आकारणाऱ्या देशावर बिनकर देखील आणला. हे दर युद्ध असे होते की बाजारपेठेतील स्थिती खराब झाली आणि गुंतवणूकदारांनी बाजार सोडला आणि सोन्याकडे वळून सोन्याच्या किमतीकडे गेले आणि दिवसेंदिवस सातव्या आकाशावर सोने बसले. सोने स्वस्त का बनले? सोन्याच्या किमतीमध्ये पडण्याबद्दल बोलताना त्यामागे अनेक कारण आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर सुधारणा होत असलेल्या अमेरिकन डॉलर आणि आंतरराष्ट्रीय दर युद्धाला बळकटी देण्याचे हे मुख्य कारण मानले जात आहे. या व्यतिरिक्त सध्या तयार होत असलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीत सोन्याच्या किमतीवरही परिणाम होत आहे आणि सोन्या चांदी स्वस्त होत आहे. तीन महिन्यानंतर सोन्याचे किती दर असतील? सोन्याच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. आता सोने खाली येत आहे. यामागील कारण म्हणजे दर ठेवणे. यामुळे बाजारातील परिस्थिती सुधारली आहे. ज्वेलर राहुल सोनी यांच्या म्हणण्यानुसार पुढील तीन महिन्यात सोन्याच्या किमती अठ्ठ्याऐंशी हजार ते पंच्याण्णव हजार युपीएस दरम्यान दिसू शकतात. त्याचवेळी तीन महिन्यानंतर दराचा मुद्दा पुन्हा येईल. यामुळे पुन्हा एकदा सोन्याची किंमत वाढेल. असे होऊ शकते की तीन महिन्यानंतर सोन्याने पुन्हा वेग धरला आणि लाख ओलांडला.
चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.